नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. गावागावामध्ये आपले सरकार सेवा केंद्र हे लोकांच्या सेवेसाठी उघडण्यात आले, पण याच सेवा केंद्रामध्ये सामान्य नागरिकांची पिळवणूक किंवा जास्तीच्या दरामध्ये विविध दाखले देण्यासाठी ग्राहकांची अडवणूक केली जाते, त्यांना हेलपाटे मारण्यासाठी लावले जातात. अशाच आपले सेवा केंद्र चालकांना किंवा C S V S V C चालकांना चाप बसवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहे. याचे पालन जर केले नाही तर अशा आपले सरकार केंद्र चालकांवरती कारवाई होणार आहे. याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण बघूया आपले सरकार सेवा केंद्र चालकांना मार्गदर्शक सूचना ज्या सरकारने जाहीर केल्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत. आपले सरकार सेवा केंद्र चालक हे गाव पातळीवरील उद्योजक आहेत, ते शासनाच्या कोणत्याही प्रकारच्या सेवेत नाहीत किंवा शासनाकडून नाहीत, ते खाजगी कंपनी आहे, त्यांच्या थ्रू ते सेवा हे देत असतात, पण त्या जे काही सेवा देतात त्या सरकारमान्य आणि सरकारच्या वतीने देण्यात येत असतात. केंद्र चालकांनी ग्रामपंचायतीचे प्रशासनाचे संगणकीकरण करणे, ग्रामपंचायतीद्वारे देण्यात येणारे दाखले प्रमाणपत्र संगणीकृत करून देणे व वितरित करणे व ग्रामपंचायतीशी संबंधित नसलेल्या व लोकांसाठी उपयोगी असलेल्या इतर संगणीकृत सेवा उपलब्ध करून देणे हे आवश्यक आहे. केंद्र चालक यांची कामे योग्य प्रकारे करतात किंवा कसे हे पाहण्यासाठी जबाबदारी संबंधित गावातील ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत समिती यांच्यावरती दिली आहे. त्यानुसार संबंधित अधिकारी यांनी केंद्र चालकांच्या कामाच्या वेळोवेळी हा आढावा घ्यायचा असतो. C C S C E governance services India limited हे आपले सरकार सेवा केंद्राच्या सुयोग्य व्यवस्थापनावरील जबाबदारी ही असतील, म्हणजे या कंपनीला यांची सर्व जबाबदारी जे काही सी एस व्ही धारक आहेत किंवा आपले सरकार सेवा केंद्र धारक आहेत त्यांची सर्वांची जबाबदारी ही या कंपनीवरती दिलेली आहे. केंद्र चालकांच्या कामाबाबत काही तक्रारी उद्भवल्यास त्याचे प्राथमिक निराकरण ग्रामपंचायत स्तरावर करावे. तसेच केंद्र चालकांच्या कामाच्या तक्रारींच्या अनुषंगाने C S C S V C कंपनीच्या संबंधित तालुका व जिल्हा व्यवस्थापकांना कळविण्यात यावे. आता आपले सरकार सेवा केंद्र चालकांच्या कामाबाबत जर आपली काही जर तक्रार असेल तर आपण काय करायला हवं? केंद्र चालकांच्या कामाबाबत केलेल्या तक्रारीचे प्राथमिक निराकरण हे ग्रामपंचायत स्तरावरतीच करण्यात आले, म्हणजे ग्रामसेवक जे असतील किंवा सरपंच असतील यांनीच त्याचं निराकरण करायचं आहे. जर एखादा नागरिक तक्रार घेऊन आला, जर ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडनं जर तक्रारीचं निवारण होऊ शकत नसेल तर संबंधित ग्राम ग्रामसेवक यांनी तक्रारदाराचे व केंद्र चालकाचे म्हणणे हे ऐकून घ्यायचं आहे, त्याबाबत शहानिशा करून त्यावरती निर्णय द्यायचा आहे. सदर प्रक्रिया तक्रार प्राप्त झाल्याच्या तीस दिवसाच्या आत ही पूर्ण करायची आहे. ग्रामसेवकांनी दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध तक्रारदार किंवा केंद्र चालक यांनी सात दिवसाच्या आत संबंधित गट विकास अधिकारी यांच्याकडे प्रथम अपील करून आपल्या जे काही म्हणणं आहे ते तेथे मांडायचं आहे. ग्रामसेवक यांनी त्यांच्या निर्णयामध्ये अपिलाच्या तरतुदीचा हाही उल्लेख करायचा आहे. संबंधित गट विकास अधिकारी यांनी त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या अपिलावरती तीस दिवसाच्या आत हा निर्णय द्यायचा आहे.
गट विकास अधिकारी यांनी दिलेल्या जर निर्णयाच्या विरुद्ध तक्रारदार किंवा केंद्र चालक सात दिवसाच्या आतमध्ये उप कार्यकारी अधिकारी पंचायत यांच्याकडे हे द्वितीय अपील करू शकतात. गट विकास अधिकारी यांनी त्यांच्या निर्णयामध्ये अपिलीचा तरतुदीचा स्पष्ट उल्लेख हा करायचा आहे. म्हणजे जर आपल्याला एखाद्या सेतू केंद्र चालक, आपलं सेवा केंद्र किंवा सी एस पी चालक विरुद्ध जर तक्रार केली तर त्यावरती ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामसेवकांनी तीस दिवसाच्या आत निर्णय घ्यायचा आहे. जर तिथे समाधानकारक आपलं जर उत्तर मिळालं नाही तर आपण जे काही बी डी ओ आहे त्यांच्याकडे अपील करायचे आहे. तेथेही जर आपलं समाधान झालं नाही तर आपण पण जे काही जिल्हा परिषदेचे उप सी ई ओ आहे त्यांच्याकडे आपण हा अर्ज करायचा आहे, आप द्वितीय अपील हे तिथे करायचं आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समिती यांनी त्यांच्याकडे अपील प्राप्त झाल्यावरती त्या अपिलात तीस दिवसाच्या आत हा निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे एकूण तक्रारीचा जो काही पूर्ण कालावधी सर्व प्रोसेस कंप्लीट व्हायला हा नव्वद दिवसाचा आहे, पण आपल्या कुठल्या स्तरावरती समाधान होईल यावरती तो कालावधी तेवढा कमी होईल. सदर निर्णय संबंधितावरती बंधनकारक राहील. द्वितीय सुनावणीचा अंतिम निर्णय येईपर्यंत संबंधित केंद्र चालकाला कामावरून हे कमी करता येणार नाही. पण जर कामावरून कमी चाल करण्याचा जर निर्णय जर उपकार्यकारी अधिकारी यांनी जर दिला तर संबंधिताचं जे काही त्याला कामावरनं कमी केलं जाईल किंवा ते केंद्र तिथलं बंद करून तिथं नवीन जो काही नियुक्ती तिथे केली जाईल. केंद्र चालकांच्या कामासंबंधित जर सरपंच आणि ग्रामसेवक यांचीच जर तक्रार असेल, म्हणजे काही ग्रामपंचायतीमध्ये जे काही केंद्र चालक आहे त्यांच्या आणि जे काही ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील यांच्यामध्ये जर वाद असतील तर अशा वेळेस काय करायचं आहे ते आता आपण बघूया. केंद्र चालकांच्या कामाबाबत केलेल्या तक्रारीचे प्रथम निराकरण गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या स्तरावर करण्यात यावे. केवळ ग्रामसभा व मासिक सभेच्या ठरावाच्या आधारे केंद्र चालकांना कमी न करता संबंधित गटविकास अधिकारी यांनी तक्रारदाराचे व केंद्र चालकाचे म्हणणे हे ऐकून घ्यायचे, त्याबाबत शहानिशा करून त्यावरती निर्णय घ्यायचा आहे. सदर प्रक्रिया तक्रार प्राप्त झाल्याच्या दिवसापासून तीस दिवसाच्या आत ही पूर्ण करायची. म्हणजे जर ग्रामसेवक सरपंच यांना जर त्या केंद्र चालकाची जर अडचण असेल किंवा तो त्यांचं काम व्यवस्थित करत नसेल तर अशा वेळेस ते बी डी ओकडे तक्रार करू शकतात आणि बी डी ओला तीस दिवसाच्या आत त्यावरती कारवाई करावी लागेल. गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात तक्रारदार सात दिवसाच्या आत हा उपकारी कारी अधिकारी यांच्याकडे दाद मागू शकतो पंचायत समिती. त्यानंतर जो काही अपिलावरती निर्णय येईल तो सर्वांना हा बंधनकारक असणार आहे. संबंधित उप यांच्याकडे ज्यावेळेस अर्ज प्राप्त होईल यांनी तो तीस दिवसाच्या आत निर्णय घेऊन त्यावरती आपलं म्हणणं द्यायचं आहे आणि तो ग्रामसेवक असेल, सरपंच असेल किंवा तो स्वतः केंद्र चालक असेल यांना तो निर्णय हा बंधनकारक असणार आहे. अशा पद्धतीने जो काही आपल्या गावातील सेतू चालक असतील किंवा जे काही आपले सेवा केंद्र चालक असतील यांनी जर त्यांची कामं जर व्यवस्थित केली नसतील किंवा ते आपल्याकडून जी काही प्रिंटेड पावती याच्यापेक्षा जर जास्तीचे दर मागत असतील, काही आपल्याकडून जास्त पैसे मागत असतील एखाद्या दाखल्यासाठी, तर आपण नक्कीच पुढे येऊन अशा केंद्र चालकांची तक्रार करा, त्याच्यावरती कारवाई नक्कीच होईल. आपण तक्रारीचा पाठपुरावा कसा करावा, कारवाईची मागणी कशी करावी याच्याविषयीची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओज असतील, लेख असतील, याची सविस्तर माहिती यापूर्वी दिली आहे. तर आपण जे काही अर्ज किंवा त्याचे नमुने जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण आमचा टेलिग्राम चॅनल जो आहे तो जॉईन करा, तेथे आपल्याला सविस्तर माहितीही उपलब्ध आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण नक्कीच माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ खाली कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त जे काही ग्रामीण भागातील लोक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की त्यांना प्रत्येक छोट्या छोट्या दाखल्यासाठी हा ई सेवा केंद्र असतील किंवा आपले सरकार सेवा केंद्र असतील तेथे जावं लागतं. त्यामुळे जर आपली अशी कुठं अडचण होत असेल किंवा सेतू चालकाकडून जर मनमानी कारभार जर होत असेल तर आपण त्यांची तक्रार करण्यासाठी नक्की पुढे या, त्याच्यावरती कारवाई होणारच आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी आशा करतो आणि आपली येथे रजा घेतो. धन्यवाद.